माझं नाव घनश्याम बारकू मेंढे आहे. ग्रामपंचायत किडंगीपार या ठिकाणच्या रहिवासी आहे. महाराष्ट्र सरकारने सर्व तालुक्यांना नगरपंचायतीचा दर्जा दिला होती. मग अशातच आमगावला नगर परिषद कशी काय बनवणार एकट्या आमगावला? म्हणून काही कारस्थानी लोकांनी आम्हाला नगर परिषद नाही नगरपंचायत नाही पाहिजे, पाहिजे तर नगर परिषद असा मुद्दा टाकून सात गाव आमच्या हितात आहेत असा बोगस उद्देश तयार करून सनेरी ह्या सात गावांना आमगाववाल्यांनी आपल्या गव्हाच्या बरोबर सोंड्याच्या पिसना सारखा आम्हाला पिसला आणि तो प्रकरण 2014 पासून आज 24 पर्यंत 10 वर्षापर्यंत लडखडत आहो. ना नगर परिषद होऊ शकली, ना ग्रामपंचायत होऊ शकली, ना नगरपंचायत. आम्हाला आमगावच्या काय होते याची काही घेणं देणं नाही आहे. आमच्या गाव आम्हाला फक्त ग्रामपंचायतच पाहिजे. सातही गावांना आमगावला नगर परिषद करा, ग्रामपंचायत करा या महानगरपालिका करा, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. फक्त आमचे गाव आम्हाला ग्रामपंचायतच पाहिजे. त्याचं कारण आहे, महाराष्ट्र शासनाच्या GR आहे की नगर परिषद क्षेत्रामध्ये ज्यांच्या नावानं सातबारा असेल, ज्याच्या नावाने पट्टे असेल, अशांनाच घरकुल भेटतील, पण बाकी लोकांना घरकुल भेटत नाही. पण अधिकतर लोक बनगाव, किडंगीपार, माली, संभूटोला, माली, पदमपूर अनेक गाव हे आबादी जागेत आहेत. शासनाची अवकात नाही आहे किंवा कोणत्याही प्रतिनिधीची अवकात नाही आहे की आबादीवाल्यांना घरकुल देऊन देतील. आणि हा रूल ग्रामपंचायतला आहे की आबादीमध्ये जरी असला, ग्रामपंचायतच्या नमुना 8वर ज्यांच्या रेकॉर्डवर दर्ज आहे त्याला घरकुल मिळेल. मग नगर परिषद आबादीवाल्याला कुठून घरकुल देणार आहेत ते? म्हणूनच आम्हाला नगर परिषद पाहिजे नाही, आम्हाला फक्त आणि फक्त म्हणजे ग्रामपंचायतच पाहिजे. जर शासनानं ह्या वेळेस ग्रामपंचायत न करता आणि नगर परिषद धोक्याने केला तर आम्ही पुन्हा कोर्टात जाऊन भीक मागून 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, पण नगर परिषद आमगावला होऊ देणार नाही, अशी माझी विनंती आहे. म्हणून संजय पुराम साहेबांना व महाराष्ट्र शासनांना विनंती आहे की त्यांनी आमचे सात गाव ग्रामपंचायतच बनवून द्यावा.
मी तीरथ टेटरे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत रिसामा. मी आज आमदार साहेबांनी इथे जनता दरबार ठरवलेला, निश्चित केलेला होता आणि आज या तहसील कार्यालय आमगाव इथे जनता दरबार घेण्यात आलेले आहे. आम्ही आज या सात गावा मिळून सातही गावचे जे प्रतिनिधी होते, माजी सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सेवा सहकारी सोसायटी सदस्य असतील, अशा सातही गावातील या समस्त नागरिक आपली मागणी घेऊन सन्माननीय आमदार साहेबांना 4 दिवसाच्या अगोदर डेप्युटेशन द्यायला गेले होते. त्यांनी त्याच्याच आधार घेऊन आज जनता दरबारचे आयोजन केलेलं आहे. मी सन्माननीय आदरणीय संजयजी पुराम यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या सातगावच्या विनंतीला मान देऊन आमची समस्याचे निवारण करण्यासाठी आज ही जनता दरबार भरवलेली आहे.
आज ज्या पद्धतीने या आमगाव नगर परिषदच्या जो प्रकरण हा 2014 पासून ज्या महाराष्ट्र सरकारमध्ये काँग्रेसचे सरकार असताना 2014ला एक अध्यादेश काढलेला होता की महाराष्ट्रातील जे तालुक्यातील जे ग्रामपंचायत त्यांना नगरपंचायतचा दर्जा देण्यात येत आहे आणि तसंच महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांना नगरपंचायतचा दर्जा देण्यात आला होता. परंतु तत्कालीन आमगावच्या सरपंचा सौ पद्माताई चुटे यांनी आम्हाला नगरपंचायत नाही, आम्हाला या 7 गावा मिळून नगर परिषद आमगाव नगर परिषद द्यावी अशी त्यांनी सर्वोच्च मुंबई उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठ येथे याचिका टाकलेली होती. त्यामध्ये त्यांनी 7 गावांना पार्टी बनवलेली होती ग्रामपंचायतांना. त्यामध्ये रिसामा असेल, बनगाव असेल, माली असेल, पदमपूर असेल, बिरसी, केंगडीपार, कुंभारटोली या सातही गावच्या सरपंचांच्या बॉडींना त्यांनी ग्रामपंचायत म्हणून या केलेली होती, याचिका दाखल केली होती. परंतु तत्कालीन न्यायाधीश भूषण गवई यांनी ते याचिका याच्याकरता फेटाळून लावली की ज्या अर्थी तुम्ही नगर परिषदची मागणी करता त्या मागणीमध्ये 35% नॉन ॲग्रिकल्चर एरिया नाही, 65% इंडस्ट्रीज एरिया नाही, लोकसंख्या ही 35,000 नाही आणि असे अजूनही निकषही या नगर परिषदमध्ये लागतात ते नसल्यामुळे औद्योगिक आणि आकस्मिकदृष्ट्या आमगाव नगर परिषद हे सदृढ होणार नाही आणि म्हणून त्यांनी सरळ म्हटलं की ती याचिका फेटाळली, यामध्ये जे निर्णय घ्यायचे असेल ते सरकार करेल. आणि त्यानंतर 2 ऑगस्ट 2017ला महाराष्ट्र सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन तिथले आपले आमगाव विधानसभेचे आमदार संजयजी पुराम यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अध्यादेश काढला की या 7 गावा मिळून आपल्याला नगर परिषद आमगाव नगर परिषद करण्यात येत आहे. परंतु तेव्हा हायकोर्टामध्ये मी तीरथ एटरे आणि निकेश मिश्रा यांनी महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये याचिका टाकली आणि 28/11/2017ला हायकोर्टाने निर्णय दिला की यामध्ये ह्या निकषात बसत नाही आमगाव नगर परिषद, त्यामुळे ह्या आमगाव नगरपंचायत व सातही गावांना ग्रामपंचायत बहाल करते असा आदेश दिला होता, न्याय दिला. परंतु महाराष्ट्र सरकारने पुन्हा 6/12/2017ला सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि स्टे आणला आणि या स्टेला 6 वर्ष झाली आणि पुन्हा हा स्टे 25/10/2024ला पुन्हा महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या लागलेला स्टे मागे घेतला. याचा अर्थ असा होतो की जे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठचा जो न्याय दिला आहे न्यायाधीशांनी तो लागू होतो. परंतु गेल्या 4 महिने लोटूनही महाराष्ट्र सरकारने अद्यापही सातही गावांना ग्रामपंचायत बहाल केलेली नाही. या मागणीकरता आज आम्ही आज शासनदारी आमदारच्या या जनता दरबारामध्ये आम्ही ही मागणी घेऊन आलेलो आहोत. आम्हाला आमची मागणी पूर्ण करतील असा विश्वास आदरणीय सन्माननीय या विधानसभेचे लाडके आमदार संजय भाऊ पुराम यांच्यावर त्यांनी दर्शवलेला आहे.